शिवनेरीवरील झेंड्याची दक्षता व गुणनियंत्रण विभागाकडून चौकशी, तहसीलदारांचे आदेश. शासनाने 125 फुटांचा ध्वजस्तंभ उभारण्यासाठी प्रशासकीय मान्यता व 10 लाखांचा निधी दिला असताना सार्वजनिक बांधकाम विभागाने केवळ 40 फुटांचा ध्वजस्तंभ उभारून ध्वजस्तंभात अनियमितता करत शासकीय कार्यालयात ध्वजारोहण करण्यात उदासीनता दाखविल्याने मुरबाडमधील पत्रकार प्रकाश जाधव यांनी याबाबत लोक आयुक्त महाराष्ट्र राज्य, मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य तसेच मुख्य अभियंता बांधकाम विभाग यांच्याकडे तक्रारी दाखल केल्या. परंतु एकाही अधिकाऱ्याने याबाबत दखल न घेतल्याने प्रकाश जाधव यांनी 26 जानेवारी रोजी मुरबाड तहसीलदार कार्यालयासमोर आमरण करण्याचा इशारा दिल्याने तहसीलदारांनी या ध्वजस्तंभात झालेल्या अनियमिततेची चौकशी करण्यासाठी दक्षता व गुणनियंत्रण विभाग कोकण भवन यांना तातडीने आदेश दिले आहेत. त्यामुळे अधिकाऱ्यांचे धाबे दणाणले असून या चौकशीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मुरबाड सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यालयात सुसज्ज जागेत लाखो रुपये खर्चून ध्वजस्तंभ उभारला असताना उपअभियंता कैलास पतिंगराव यांनी त्यांचे अधिपत्याखाली असलेल्या शिवनेरी या शासकीय विश्रामगृहासमोर 125 फुटांचा ध्वजस्तंभ उभारण्याचा घाट घातला. त्याला फेब्रुवारी 2023मध्ये प्रशासकीय मान्यता व तांत्रिक मान्यता तसेच 10 लाखांची तरतूद देण्यात आली असताना उपअभियंता कैलास पतिंगराव यांनी जानेवारी 2023मध्येच केवळ 40 फुटांचा ध्वजस्तंभ उभारला व आपल्या शासकीय कार्यालयात ध्वजारोहण न करता 40 फूट उभारण्यात आलेल्या ध्वजस्तंभावर ध्वजारोहण केले. मात्र या कामावर 10 लाख रुपये खर्च झाला असल्याचा फलक लावण्यात आल्याने अधिकाऱ्यांनी ध्वजस्तंभात केलेली अनियमितता सर्वत्र चर्चेचा विषय बनल्याने अनेक वृत्तपत्रांनी बातम्या प्रसारित केल्या असता याबाबत विधिमंडळात केवळ 2 वेळा प्रश्न उपस्थित झाला व या अधिकाऱ्यांकडून खुलासा मागविण्यात आला. मात्र 125 फुटाऐवजी 40 फुटांचा ध्वजस्तंभ उभारला असताना या कामात कोणत्याही प्रकारची अनियमितता झाली नसल्याचा अहवाल जबाबदार अधिकारी यांनी चौकशी न करता विधिमंडळात सादर करण्यात आला. त्यामुळे या प्रकरणी सखोल चौकशी करण्यासाठी प्रकाश जाधव यांनी 26 जानेवारी रोजी तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचे निवेदन तहसीलदार अभिजित देशमुख यांना सादर केले असता त्यांनी संबंधित अभियंता, पोलीस निरीक्षक यांच्या समवेत बैठकीचे आयोजन केले. परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाने समाधानकारक खुलासा न केल्याने या कामाची दक्षता व गुणनियंत्रण विभागाकडून गुणवत्ता चाचणी करण्याचे आदेश दिले आहेत. तो अहवाल प्राप्त होताच पुढील कारवाई केली जाणार आहे. या घडामोडीची दखल घेत अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम मंडळ ठाणे सिद्धार्थ तांबे यांनी तात्काळ या कामाची पाहणी केली असून तेही दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी तयार असल्याचे सांगितले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.